So hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. विद्यार्थी मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेल आणि टायटल पाहिलेलं आहे की तुम्हाला 60,000 रुपये एवढी स्कॉलरशिप मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 60,000 रुपये एवढी स्कॉलरशिप तुम्हाला 100% मिळणार आहे, कारण की याचा शासन निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. पाहू शकता 26 डिसेंबर 2024ला, म्हणजे महाराष्ट्रामधील विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाची अपडेट आहे, जे की विद्यार्थ्यांना इथं टोटल 60,000 रुपये एवढी स्कॉलरशिप मिळणार आहे. तर कोणत्या विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळणार आहे, त्यासाठी कोण कोण इथं पात्र असणार आहे, यासाठी कोणकोणती शैक्षणिक अट तुम्हाला पाहिजे आणि त्यासोबत याची कागदपत्रे कोणते आहेत, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर या व्हिडिओवरती तुम्हाला कॉमेंट्स करायचं आहे, तुम्ही कोणत्या क्लासमध्ये आहात किंवा कोणत्या ग्रॅज्युएशन करत असता तर कोणत्या वर्षासाठी आहात, इयरला आहात, ठीक आहे. तर महत्त्वाचा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, खूप महत्त्वाचा आहे. लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा शासन निर्णय 26 डिसेंबर 2024ला इथं जाहीर करण्यात आलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना इथं स्कॉलरशिप मिळणार आहे त्यांच्यासाठी. तर जसं आपण या शासन निर्णयामध्ये पाहतो तर यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती सांगितलेली आहे, ते आपण इथं वन बाय वन इथं पाहूया, तुम्हाला पूर्णपणे समजणार आहे. व्हिडिओ थोडा लंबा होऊ शकते, लॉंग होऊ शकते, बट महत्त्वाचा आहे, तुमच्या कामाचा आहे, ठीक आहे. तर पाहू शकता शासन निर्णय इथं सांगितलेला आहे, जसं की पाहू शकता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठी पात्र असलेल्या तसेच वसतिगृह प्रवेशासाठी रीतसर अर्ज केलेल्या परंतु शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांपैकी, म्हणजेच असे विद्यार्थी की त्यांनी इथं वसतिगृहासाठी अप्लिकेशन केलं होतं बट त्यांना इथं वसतिगृह हॉस्टेल नाही मिळालं, ओके, प्रवेश न मिळालेले विद्यार्थी, त्यामध्ये अनुसूचित जातीमधले आणि नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थी, ओके, या प्रवर्गातील विद्यार्थी आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांपैकी इयत्ता 11वी व 12वी तसेच इयत्ता 12वी नंतरच्या, ओके, इयत्ता 12वी नंतरच्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विविध स्तरावरील महाविद्यालयात शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांना स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी आवश्यक ती रक्कम संबंधित विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासन निर्णय दिनांक 6/1/2017 अन्वये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केलेली आहे.
आता महत्त्वाचं आहे पहा, असे विद्यार्थी की जे इथं हॉस्टेलला नसतील त्यांना हॉस्टेल नाही मिळालं, ठीक आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थी की जे 11वी 12वीला आहेत, तसेच 12वी नंतर सध्या ते काय करतायत, व्यावसायिक शिक्षण किंवा बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी ते असतील आणि त्यांची महाविद्यालयात काय असणार आहे, प्रवेश त्यांनी घेतलेला असेल, तर त्यांच्यासाठी भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध होण्यासाठी आवश्यक ती रक्कम, म्हणजे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या विद्यार्थ्यांना पैसे मिळणार आहे आणि किती मिळणार आहे, ठीक आहे. तर यासाठी एक योजना सुरू केलेली आहे, ते म्हणजेच की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केलेली आहे ही योजना, ठीक आहे. आता पाहू शकता पुढे आपण पूर्ण माहिती पाहूया. सदर योजनेअंतर्गत शासकीय वसतिगृहात प्रवेश घेण्यास पात्र असलेल्या तसेच शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी रितसर अर्ज केल्या परंतु शासकीय वसतिगृह प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांपैकी 11वी 12वी तसेच 12वी नंतरच्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी महाविद्यालयात, ओके, महाविद्यालयात शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता व इतर आवश्यक सोयी सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून खालीलप्रमाणे रक्कम संबंधित विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात इथं थेट जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे जे याच्यामध्ये बसत असतील, ओके, जसं अनुसूचित जाती आणि नव बौद्ध प्रवर्गातील विद्यार्थी. तर पाहू शकता पूर्ण आपण इथं पाहूया की कोणत्या विद्यार्थ्यांना आता किती पैसे इथं मिळणार आहेत. तर पाहू शकता वन बाय वन इथं पाहूया. सर्वात पहिले म्हणजे पैसे तुम्हाला कशासाठी मिळतील, एक आहे भोजन भत्ता, एक आहे निवास भत्ता आणि एक आहे निर्वाह भत्ता. तर यामध्ये पाहू शकता कोणकोणत्या विद्यार्थ्यांना कुठं कुठं असतील तर किती किती पैसे मिळतील. महत्त्वाचं पहा की मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय रक्कम, म्हणजे जे विद्यार्थी हे जे शहर मी सांगितले याच्यामध्ये शिक्षण घेत असतील तर त्यांना इथं पाहू शकता टोटल 60,000 रुपये एवढे मिळतील या तीन गोष्टींसाठी, भोजन भत्ता, निवास भत्ता आणि निर्वाह भत्ता टोटल 60,000 रुपये मिळतील. आणि महत्त्वाचं बाब, प्रति विद्यार्थी एकूण देय रक्कम म्हणजे 2 सत्रामध्ये 10 महिन्यासाठी, तुमचे 2 सेमिस्टर असतात ना, त्यामुळे तुम्हाला 10 महिन्यासाठी म्हणजे पूर्ण एक काय 60,000 रुपये एवढी एका वर्षासाठी हे स्कॉलरशिप आहे. नंतर पहा अजून सुद्धा सांगितलेलं आहे, इतर महसूल विभागीय शहरातील व तसेच उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रांमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय रक्कम, ठीक आहे, म्हणजे महानगरपालिका क्षेत्रातील जे विद्यार्थी असतील त्यांना टोटल 51,000 रुपये एवढी स्कॉलरशिप मिळणार. नंतर आहे इतर जिल्ह्याच्या ठिकाणी, म्हणजे इतर जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेली महाविद्यालय, शैक्षणिक संस्था या ठिकाणी, म्हणजेच तुम्ही जिथं राहता जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा महानगरपालिकेच्या हद्दीपासून ते 5 किलोमीटरच्या परिसरात असलेली जे महाविद्यालय आहे, शैक्षणिक संस्था आहे, त्यांच्यासाठी इथं पाहू शकता 43,000 रुपये एवढी पूर्ण स्कॉलरशिप विद्यार्थ्याला मिळणार आहे. नंतर पाहू शकता शेवटची तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय रक्कम टोटल 38,000 रुपये एवढी ठरलेली आहे. तर अशा पद्धतीनं स्कॉलरशिपचे तुमचे इथं वाटप सांगितलेलं आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना कुठं असतील तर किती रुपये मिळणार. आता यासाठी अजून महत्त्वाची पूर्ण डिटेल्स आहेत ते आपण इथं पाहूया. तसंच इथं एक महत्त्वाची सांगितली आहे टीप तुम्हाला पाहू शकता, उपरोक्त रकमे व्यतिरिक्त वैद्यकीय म्हणजे मेडिकल व अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग शाखेतील विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5,000 व अन्य शाखेतील विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष 2,000 इतकी रक्कम शैक्षणिक साहित्यासाठी ठोक स्वरूपात देण्यात येईल. म्हणजे या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला हे जे विद्यार्थी मेडिकल आणि अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंगसाठी असतील त्यांना 5,000 रुपये इथं देण्यात येणार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचं आपण इथं पाहूया, तर या योजनेसाठी कोणती कोणती पात्रता आहे तुम्हाला इथं लागणार आहे जेणेकरून तुम्ही स्कॉलरशिप घेऊ शकता. मी अगोदर सांगितलं व्हिडिओ लॉंग होणार आहे, त्यामुळे कंप्लीट व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. अजूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर पाहू शकता पात्रता पाहूया आपण इथं. तर पहिली आहे विद्यार्थी शासकीय वसतिगृहात प्रवेश घेण्यासाठी पात्र असावा. ओके. त्यानंतर विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. नंतर शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी पात्र असलेल्या अभ्यासक्रम विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला असावा. ठीक आहे. नंतर आहे या योजनेचा लाभ मिळण्यासाठी विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गाचा असावा. नंतर आहे विद्यार्थ्याने जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. ओके. त्यानंतर आहे 6 नंबरचा, या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज केलेले व शासकीय वसतिगृह प्रवेश प्रक्रियेनंतर वसतिगृह प्रवेश क्षमतेअभावी वसतिगृहात प्रवेश न मिळालेले विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतील. म्हणजे तुम्ही अप्लाय केलं हॉस्टेलसाठी, वसतिगृहासाठी, बट तुम्हाला ते नाही मिळालं, ठीक आहे, म्हणून तुम्ही यासाठी पात्र आहे या योजनेसाठी. तथापि सदर अट ही ज्या महानगर शहरांमध्ये वसतिगृहांची संख्या एकापेक्षा अधिक असल्यास त्या महानगर शहरांमधील सर्व वसतिगृहातील विद्यार्थी प्रवेश क्षमता विचारात घेऊन वसती गृह प्रवेश निश्चित करणे बंधनकारक राहील. त्यानंतर प्रवेश न मिळालेल्या उर्वरित पात्र विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार. ठीक आहे. त्यानंतर आहे शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज सादर करताना संबंधित विद्यार्थ्यांनी अर्जामध्ये स्वाधार योजनेचा पर्याय नमूद करणे बंधनकारक राहणार आहे. म्हणजेच काय की शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज सादर करताना ठीक आहे, त्यामध्ये एक ऑप्शन तुम्हाला राहणार आहे ते म्हणजेच की स्वाधार योजना, तर हे तुम्हाला ऑप्शन काय टिक करून टाकायचं. नंतर आहे 8 नंबर, विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक त्याने ज्या राष्ट्रीयकृत शेड्यूल बँकेत खाते उघडले आहे त्या खात्याशी संलग्न करणे बंधनकारक. आधार क्रमांक तुमच्या बँक अकाउंटला लिंक करून टाका. नंतर आहे 9 नंबर, विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील तसेच तालुक्यातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. म्हणजे ज्या कॉलेजला, ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये शहराच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेतलेली आहे अशा शहरातील तसेच तालुक्यातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा, तर त्या ठिकाणचे तुम्ही नसले पाहिजेत, हे सुद्धा यामधली एक पात्रता आहे. त्यानंतर आहे विद्यार्थ्यांच्या पालकाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्या वेळी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी विद्यार्थ्यांच्या पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा त्या त्याप्रमाणे इथं लागू होईल. ओके, उत्पन्नाबाबत त्यांनी असं सांगितलेलं आहे. आता खूप महत्त्वाचं आहे पहा, साधारणतः दरवर्षी जून महिन्यात वसतिगृह प्रवेश प्रक्रिया सुरू होतात. त्यावेळी विद्यार्थ्यांनी वसतिगृह व स्वाधार योजनेसाठी अर्ज सादर करावेत. यासाठी एक ऑनलाईन पोर्टल बनविण्याचे काम सुरू आहे. ते कार्यान्वित नसल्यास गृहपाल सहाय्यक आयुक्त यांना ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याची मुभा राहील. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यास स्वाधार योजनेचा अर्ज भरण्याची मुदत प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त 30 नोव्हेंबरपर्यंत राहील. महत्त्वाचा आहे, 30 नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. त्यानंतर मात्र ज्या विद्यार्थ्यांचा निकाल उशिरा लागल्याने महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया उशिरा होईल अशा विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील प्रवेशानंतर एका महिन्याच्या आत स्वाधार योजनेसाठी अर्ज करता येईल. तुमची ॲडमिशन जर लेट होत असेल काही कारणास्तव तर तुम्हाला 1 महिना दिला जाणार आहे या योजनेसाठी अप्लाय करण्यासाठी, तर ही चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी. नंतर हे पाहू शकता तुम्हाला ते आहे विद्यार्थ्यास शासकीय वसतिगृह मिळालेला प्रवेश रद्द करून तर म्हणजेच वसतिगृहातील जागा रिक्त करून स्वाधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे एखादा विद्यार्थी हॉस्टेलमध्ये आहे, वसतिगृहात आहे आणि वसतिगृह त्याने कॅन्सल केलं आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तो अप्लाय करताय, पण त्याला अप्लाय करता येणार नाही, त्याला लाभ घेता येणार नाही असं सांगितलेलं आहे. नंतर आहे वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची गुणवत्तेनुसार प्रथमतः वसतिगृह प्रवेशासाठी निवड करण्यात येईल. ओके, नंतर आहे व तदनंतर गुणानुक्रमे स्वाधार योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा पाहू शकता तुम्हाला अशा पद्धतीने आहे. नंतर आहे सदर योजनेसाठी अनुसूचित जातील प्रवर्गातील तृतीय पंथ म्हणजे ट्रान्सजेंडर पात्र असतील. ओके, पात्र असतील. ओके, हे टिक मार्क करून घ्या. नंतर आहे 3 नंबरचा महत्त्वाचा पॉईंट आपण पाहूया, ते म्हणजे की शैक्षणिक निकष. म्हणजे यामध्ये तुम्हाला कोणते शिक्षण पाहिजे ते सुद्धा आपण डिटेलमध्ये इथं पाहूया.
तर पहा, सदर विद्यार्थी इयत्ता 11वी, 12वी आणि त्यानंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. जर तुम्ही 11वीमध्ये असाल, 12वीमध्ये असाल किंवा त्यानंतरचे तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्ही हे अप्लाय करू शकता. नंतर आहे विद्यार्थी स्थानिक नसावा. म्हणजे स्थानिक म्हणजेच काय की ज्या विद्यालय शैक्षणिक संस्थेत विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेला आहे तो विद्यार्थी ते महाविद्यालय शैक्षणिक संस्था ज्या महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, कटक मंडळे यांच्या हद्दीत आहे त्या महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, कटक मंडळे तालुक्यातील रहिवासी नसावा. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. 3 नंबर, महानगरपालिकेच्या हद्दीपासून, ठीक आहे, महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेल्या महाविद्यालयात शिक्षण संस्थेत शिकत असलेला विद्यार्थीसुद्धा या योजनेचा लाभ मिळण्यास पात्र असतील. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल, महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेल्या विद्यालयात किंवा महाविद्यालयात शिक्षण संस्थेत असेल तर यामध्ये तुम्ही पात्र आहात. ठीक आहे, त्यानंतर पाहू शकता महत्त्वाचं इथं सांगितलं आहे शैक्षणिक अटीबद्दल की स्वाधार योजनेसाठी अर्ज करताना विद्यार्थी ज्या अभ्यासक्रमात शिक्षण घेत आहे त्याचा केवळ लगतच्या मागील वर्षात किमान 50% गुण किंवा त्याप्रमाणे ग्रेडेशन म्हणजे CGPA असणे अनिवार्य आहे. कमीत कमी 50% गुण एवढे आवश्यक आहे किंवा CGPA असेल तुमचा तर तो आवश्यक आहे. त्यापूर्वीच्या इतर परीक्षांच्या गुणांचा विचार करण्यात येऊ नये. म्हणजे तुम्ही आता ज्या वर्गात असाल, जिथं असाल किंवा सेमिस्टरमध्ये असाल त्याच्या अगोदरचं तुमचं काय आहे पर्सेंटेज ते इथं ग्राह्य धरल्या जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे एक शाखेची तुम्ही पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतला तर पुन्हा तुम्हाला दुसऱ्या पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षणासाठी त्याचा लाभ तुम्ही नाही घेऊ शकणार, एकाचसाठी तुम्ही इथं पात्र राहणार. ठीक आहे, त्यानंतर पहा, इयत्ता 12वी नंतर पदविका पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणारा अभ्यासक्रम हा म्हणजे पदवी, पदविका म्हणजेच काय डिग्री डिप्लोमा. ठीक आहे, डिग्री डिप्लोमा हा 2 वर्षापेक्षा कमी नसावा. ठीक आहे, 2 वर्षापेक्षा कमी अभ्यासक्रम तुमचा नाही पाहिजे. ठीक आहे, तसेच पदवीनंतर पदव्युत्तर पदवी म्हणजे डिग्रीनंतर पोस्ट डिग्री असते ना, पोस्ट ग्रॅज्युएट तुमचं, ठीक आहे, त्या किंवा पदविका म्हणजे पोस्ट डिप्लोमा असते. ठीक आहे, अभ्यासक्रमाचा कालावधी ही 2 वर्षापेक्षा कमी नसावा. संबंधित अभ्यासक्रम शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळण्यासाठी अनुज्ञेय असावा. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल. नंतर आहे तुम्हाला महत्त्वाचं, शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेशास पात्र असलेला विद्यार्थी स्वाधार योजनेस पात्र ठरतो. शासकीय वसतिगृह प्रवेश नियमानुसार महाविद्यालयीन अभ्यासक्रमांच्या मध्यंतरीच्या वर्गात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश देता येणार नाही. ठीक आहे, तथापि विद्यार्थ्यांच्या स्वाधार योजनेसाठी मध्यंतरीच्या वर्गात शिकत असताना अर्ज केल्यास क्रमातील त्यापूर्वीच्या वर्षामधील पात्रता तपासून केवळ स्वाधार योजनेचा पुढील काळाकरिता लाभ देता येईल. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. नंतर आहे तुम्हाला इथं व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी म्हणजे पदवी किंवा पदव्युत्तर प्रवेश घेतला असल्यास स्वाधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. ठीक आहे, उदाहरणार्थ अभियांत्रिकीच्या पदवी BE नंतर MA साठी प्रवेश घेतला असल्यास स्वाधार योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. म्हणजे तुमचं इथं BE असेल, BE नंतर जर तुम्ही MA करत असाल तर याचा तुम्ही लाभ नाही घेऊ शकणार. ठीक आहे, म्हणजेच काय तुम्हाला व्यावसायिक अभ्यासक्रम तुमचा आहे म्हणजे प्रोफेशनल डिग्रीमध्ये तुम्ही शिकत आहात बी म्हणजे इंजिनिअरिंग, नंतर तुम्ही बिगर व्यावसायिक म्हणजेच काय BA साठी जातात तर तुम्ही योजनेचा लाभ नाही घेऊ शकणार. ठीक आहे, नंतर बघू शकता बिगर व्यावसायिक पदवीनंतर, ठीक आहे, बिगर व्यावसायिक पदवीनंतर व्यावसायिक पदव्युत्तराला लाभ अनुज्ञ राहणार आहे. म्हणजेच काय बिगर व्यावसायिक पदवीनंतर म्हणजे BA BCom दिलं आहे तुम्हाला, पाहू शकता BA LLB BA B.Ed BCom okay MBA. ठीक आहे, व्यावसायिक पदव्युत्तराला लाभ अनुज्ञ राहील. म्हणजे याच्यानंतर जर तुम्ही MBA ला जात असाल, ठीक आहे, किंवा B.Ed जात असाल किंवा LLB जात असाल तर याच्यानंतर तुम्ही लाभ याचा घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता महत्त्वाचं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर या योजनेमध्ये दिव्यांग म्हणजे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांना म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांना 3% आरक्षण असेल. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील दिव्यांग विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे 40% पेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. ठीक आहे, 40% तुम्ही दिव्यांग आहात याचं तुम्हाला प्रमाणपत्र आवश्यक आहे. बघू शकता दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेची टक्केवारी 40% इतकी राहील, त्यासाठी त्यांची स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. म्हणजे दिव्यांग जे असतील तर त्यांची इथं 40% टक्केवारी इथं आवश्यक राहणार आहे मागील वर्षामधील. ठीक आहे, तुमच्या याच्यामध्ये निकालामध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता स्वाधार योजनेअंतर्गत महिलांसाठी 30% समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित केले त्याप्रमाणे आरक्षण अनुज्ञेय राहील. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता स्वाधार योजनेअंतर्गत निवड करण्यात आलेल्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास प्राप्त होईल. म्हणजेच काय तुमचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. जेव्हा तुम्ही याच्यासाठी पात्र व्हाल, तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल, तर पुढे तुम्हाला त्या अभ्यासक्रमासाठी उत्तीर्ण होणे, पास होणे आवश्यक राहणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता की या योजनेसाठी खास बाब सवलत लागू राहणार नाही, याच्यासाठी सवलत तुम्हाला इथं लागू राहणार नाही आहे. तर हे महत्त्वाचं सांगितलं. आता शेवटचा आपला मुद्दा आहे तो म्हणजे याच्यासाठी लागणारे आपल्याला कागदपत्रे, तर ते आपण इथं पाहूया. अजूनसुद्धा तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीचे महत्त्वाचे विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओज वगैरे येत असतात महाराष्ट्रामधील एज्युकेशन, तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर पाहू शकता योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, यामध्ये पहा भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र. म्हणजेच काय की तुम्हाला वसतिगृह नाही मिळालं, मग तुम्ही रूम करून राहत असाल बाहेर कुठेतरी, ठीक आहे, तर त्याचं काय तुम्हाला इथं प्रूफ द्यायचं आहे. ठीक आहे, राहण्यात बसल्याबाबतचे तुम्हाला प्रूफ द्यायचा आहे व स्थानिक रहिवासी तुम्ही म्हणजे तिथचे नाही आहे तुम्ही, म्हणजे समजा एका विद्यार्थी आहे तो समजा नागपूरला शिकायला गेला किंवा पुण्याला गेला किंवा दुसऱ्या ठिकाणी गेला तर तुम्हाला सांगायचं की बा आम्ही दुसऱ्या साईडनं आलेलो आहोत, आम्ही इथं शिकण्यासाठी आलेलो, असं तुम्हाला काय द्यायचं आहे, प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. ठीक आहे, रहिवासी नसल्याचं. ठीक आहे, त्यानंतर पुढचं कागदपत्र पहा, विद्यार्थ्यांनी सादर केलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र, ते माहिती खरी असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र पाहिजे. त्यानंतर कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश नाही घेतला म्हणजे तिथे नाही घेतला तुम्हाला प्रवेश, तर याचे तुम्हाला प्रमाणपत्र पाहिजे. नंतर आहे भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे चिठ्ठी व भाडे करारनामा, जिथं तुम्ही राहतात त्याचं तुम्हाला इथं काय एक पावती द्यायची की तुम्ही इथं काय भाडे देता म्हणून, है ना, तुमच्या रूमचं वगैरे असं. त्यानंतर आहे महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा, म्हणजेच काय बोनाफाईड सर्टिफिकेट वगैरे तुमचं असते ना, तर ते तुम्हाला इथं चालून जाणार आहे. तर हे तुम्हाला कागदपत्रे पाहिजेत आणि याचं तुम्हाला फॉर्म भरणे कधी सुरू होणार, काय सुरू होणार, कसा भरायचा, जेव्हा अपडेट येईल तुम्हाला ऑफिशियली सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर इतर व्हिडिओसुद्धा तुम्ही आपले पाहू शकता, ते तुम्ही इथं पाहून घ्या. व्हिडिओ नक्की शेअर करा, आवडला असेल कॉमेंट्स करा, काही अडचण असेल तरीसुद्धा कॉमेंट्स करा. Thank you for watching video, stay connected. Thank.